नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सुलक्षणा तिच्या जावयावर खूपच चिडलेली असते आणि ती म्हणते की तुम्ही माझ्या मुलीला फसवलेलं आहे. तुमची काही जरी तुम्ही सांगितलं तरी पण मी तुमची चूक नाही असं कधीच म्हणणार नाही. ब्रह्मदेवाने जरी तुम्हाला पाठीशी घातलं तरी सुद्धा माझी मुलगी खोटं बोलणार नाही. तेव्हा मात्र आता लगेचच तिचा जावई म्हणू लागतो की यमुना खोटं बोलते आहे, हे मी कित्येक वेळा सांगितलेलं आहे, माझे कुठले काही संबंध वगैरे नाही. परंतु इकडे मात्र सुलक्षणा तिच्याच मुलीची बाजू घेते. कितीही झालं तरी मी जावयाचं समजून घेणार नाही, तुम्ही खोटं बोलता आहे, माझीच मुलगी खरी बोलते आहे असं ती म्हणते. आणि आता कोर्टाची परवानगी आहे म्हणून मी तुम्हाला पार्थला भेटू देते आहे, नाहीतर ते सुद्धा भेटू दिलं नसतं आणि तुमचं काम झालं असेल तर तुम्ही इथून जाऊ शकता असं मात्र ती म्हणते. आणि तिचा हा सगळा व्यवहार, तिचं वागणं वगैरे सगळं कावेरी बघत असते. त्यानंतर मात्र यशला सुद्धा आईचं म्हणणं बोलणं पटत नसतं, परंतु तो आईच्या पुढे बोलत नाही. दुसरीकडे मात्र आता कावेरीला सगळं हे मान्य नसतं, परंतु ती त्यांचं सगळं म्हणणं बोलणं शांततेत ऐकत असते. दुसरीकडे सुलक्षणा मात्र जावयाची कुठलीही बाजू ऐकून घ्यायला तयार नसते आणि आपलीच मुलगी कशी बरोबर आहे हे मात्र ती त्याला सांगत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे महिला मोर्चा घेऊन येतात आणि तुमच्या सुनेनेच तक्रार नोंदवलेली आहे, तुम्हाला अटक व्हायलाच पाहिजे. घरातले सगळेजण अटक होण्यासाठी अडवत असतात, परंतु सुलक्षणा म्हणते की तुझीच इच्छा होती ना त्या मुलीला मी घरात घ्यावं, बघ आता काय झालं आहे, घेऊन चला मला इन्स्पेक्टर असं ती तिच्या जावयाला सांगते. इकडे मात्र कावेरी चिकूला घेऊन शांत उभी असते, परंतु आता यशचा संताप झालेला असतो. आता काही झालं तरी मी तुझं खरं रूप घरच्यांसमोर आणणार आणि तुला या घराच्या बाहेर काढणार असं मात्र आता यश मनाशी ठरवतो. कावेरी मात्र चिकूला घेऊन शांतपणे उभी असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.